Nagpur जिल्ह्यात पहिल्यांदाच सरोगसी गर्भधारणा करण्यास मान्यता देण्यात आली आहे. देशात सरोगेट मदरसाठी लागू असलेल्या कायद्यानुसार जिल्हा शल्यचिकित्सकांच्या अध्यक्षतेखालील समितीनं सरोगसीद्वारे माता होण्याच्या प्रक्रियेला मान्यता दिली आहे. देशात सरोगसी मदर 2021 कायदा लागू आहे. त्या अंतर्गत लागू असलेल्या नियमांनुसार मूल नसलेल्या जोडप्याला या पद्धतीनं बाळाला जन्म देता येतो. Nagpur जिल्ह्यात अशा प्रकारच्या प्रक्रियेला पहिल्यांदाच मान्यता देण्यात आली आहे. याबाबत जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर निवृत्ती राठोड यांनी अधिक माहिती दिली आहे.
इंटेंडिंग मदर जे आहेत, जे इंटेंडिंग कपल आहे, त्याच्यामध्ये एक फिमेल पार्टनर जे आहे त्या फिमेल पार्टनरचं वय हे 23 ते 50 असणं बंधनकारक आहे आणि जे मेल पार्टनर आहे त्यांचं 26 ते 55 हे वय असणं आवश्यक आहे. आणि जे सरोगेट मदर आहे ते सरोगेट मदरचं वय जे आहे 25 ते 35 या दरम्यान असणं आवश्यक आहे आणि 35च्या वर जर असेल तर ते त्यासाठी पात्र ठरत नाही. सरोगेट मदर हे कुठल्याही महिला जे मॅरिड आहेत, ज्यांना बाळ आहे ऑलरेडी, असे जे इच्छुक महिला आहे ते सरोगेट मदर म्हणून त्या संमती देऊ शकतात. आणि यामध्ये जे वयाचं अट आहे आणि इतर जे काही त्यांचे मेडिकल डॉक्युमेंट्स आहेत त्यामध्ये सर्व तपासणी या मेडिकल बोर्डमार्फत केला जातं आणि तपासणी अंतीच हा निर्णय घेतला जातो. तर यामध्ये जे काही ज्या ठिकाणी उपचार सुरू असेल आणि जे जोडपी पात्र जोडपी आहेत त्या जोडपींनी त्या त्या आपापल्या संबंधित जे डिस्ट्रिक्ट मेडिकल बोर्ड आहे, ज्या जिल्ह्याचे ते रहिवासी आहे, त्या बोर्डला संपर्क साधून ही प्रोसेस करणं बंधनकारक आहे.